नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. उरण मुंबई आणि नवी मुंबईला जोडणाऱ्या अटल सेतूवर मोटरसायकलला बंदी असताना बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास तीन तरुणांनी मनसोक्त प्रवास केल्याचं दिसून आलं आहे. या मोटरसायकलच्या चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. अटल सेतूमुळे वाहन चालकांचा प्रवास सुखकर झालाय. मुंबईतील वाहतूक कोंडी आणि अंतर देखील कमी झाल्यामुळे अनेक वाहन चालक अटल सेतूवर प्रवास करत आहेत. या मार्गावर मोटरसायकल, रिक्षा, बैलगाडी, ट्रॅक्टर, टेम्पो यासारख्या वाहनांना प्रवेशबंदी असून चार चाकी, बस आणि इतर वाहनांना मुभा देण्यात आली आहे. बुधवारी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास अटल सेतूवरून एक तरुण मोटरसायकल चालवताना दिसून आलाय. मुंबईच्या दिशेनं निघालेले तीन तरुण हे मोटरसायकलनं विना हेल्मेट प्रवास करत होते. हे तरुण रस्त्याच्या मधून मोटरसायकल वेडीवाकडी चालवत असल्याचं दिसून आलंय. मागून येणाऱ्या वाहन चालकांनी हा व्हिडिओ चित्रित केला व कोकण संध्या चॅनलने व्हिडिओ प्रसारित केला. या संदर्भात सीसीटीव्ही तपासणी करून संबंधित मोटरसायकलच्या चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोटर वाहन कायद्याअंतर्गत प्रवेशबंदी कायदा, विना हेल्मेट प्रवास करणे आणि नियमापेक्षा अधिक प्रवासी संख्या या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्याचं वाहतूक पोलीस निरीक्षक जी एम मुजावर यांनी सांगितलंय. तसेच दोन हजार रुपयांचा दंड करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकण संध्या न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.